हे तयार करा. आणि महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे की ज्यांनी आपला 2035 पर्यंतचा रिसोर्स ॲडिक्वसी प्लॅन तयार केला आणि जवळपास 2 लाख कोटी रुपयाची गुंतवणूक ऊर्जा क्षेत्रामध्ये आम्ही करतो आणि केंद्र सरकार, भारत सरकार ही आम्हाला त्याच्यामध्ये विशेष मदत करते. त्यातनं ट्रान्समिशनचे नवीन कॉरिडॉर्स तयार होत आहेत, त्यातनं मोठ्या प्रमाणात ग्रीन पॉवरची निर्मिती आपण करतो, डिस्ट्रीब्युशनचं इन्फ्रास्ट्रक्चर आपण तयार करतो आणि रिलायबिलिटी, कारण आज आपल्याला माहिती आहे की आता विजेची कमतरता आपल्याकडे उरली नाही, तरीही अनेक वेळा पॉवर फेलियर होतं. याचं कारण नुसती वीज तयार करून चालत नाही, तर डिस्ट्रीब्युशनचं आणि ट्रान्समिशनचं इन्फ्रास्ट्रक्चरही आपल्याला तेवढ्याच वेगानं तयार करावं लागतं. मला आज आनंद वाटतो की वर्षानुवर्ष रखडलेले जे ट्रान्समिशन कॉरिडॉर्स होते ते कॉरिडॉर्स आता आपण पूर्णत्वास आणले आणि अजून 8 कॉरिडॉर नव्याने जवळपास 50,000 कोटी रुपयाचे त्याच्या कामाची सुरुवात आपण केली, जेणेकरून महाराष्ट्रातल्या सगळ्या भागामध्ये विजेचं वहन करणं आणि परिपूर्ण वीज देणं या संदर्भात कुठेही महाराष्ट्र मागे राहणार नाही. केंद्र सरकारने RDSS सारखी स्कीम आणली, जवळपास 29,000 कोटी रुपये भारत सरकारने महाराष्ट्राला दिले आणि त्यातनं आपलं डिस्ट्रीब्युशनचं नेटवर्क, नवीन ट्रान्सफॉर्मर्स असतील, नवीन उपकेंद्र असतील, याची अतिशय वेगानं काम आपण चालू केलं. मला हा विश्वास आहे की पुढच्या 3 ते 4 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये अतिशय रिलायबल अशा प्रकारचं पॉवर इन्फ्रास्ट्रक्चर हे आपण निश्चितपणे तयार करू. मला हे देखील सांगितलं पाहिजे की आपण देशातली नाही, जगातली सगळ्यात मोठी डिस्ट्रीब्युटेड सोलर पॉवर इन्फ्रास्ट्रक्चरची स्कीम हातामध्ये घेतली. आपल्या शेती क्षेत्राला, ॲग्रिकल्चरला 16,000 मेगावॅटची वीज आपल्याला पुरवावी लागते. आम्ही निर्णय केला सगळे ॲग्रिकल्चर फीडर हे आम्ही सोलरवर नेऊ आणि 100% सोलर पॉवर आम्ही ॲग्रिकल्चरला देऊ. आणि 16,000 मेगावॅटचं काम आमचं सुरू आहे. 4 ते 4,500 मेगावॅटचं काम आता पूर्णत्वास येत आहे आणि डिसेंबर 2026 पर्यंत 16,000 मेगावॅटचं काम आम्ही पूर्ण करू आणि शेतीला संपूर्ण वीज ही आम्ही सोलरची त्या ठिकाणी देऊ. त्याचे दोन फायदे आहेत. पहिला फायदा हा आहे की आमचे शेतकरी म्हणतात अर्धे दिवस दिवसा पावर देता, अर्धे दिवस रात्री देता, शेतकऱ्यांनी रात्री शेतात काम का करायचं? आणि त्यांचा प्रश्न खरा आहे. पण एकदा हे काम झाल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांना 365 दिवस दिवसाची वीज आम्ही शेतीमध्ये देऊ, त्यांना रात्रीच्या विजेची चिंता करावी लागणार नाही. दुसरं, याचा राज्याला फायदा काय आहे, तर आपण शेतकऱ्याला आपले जी वीज देतो त्याची कॉस्ट राज्याला 8 रुपये पडते. आणि आता राज्याने, आपल्याला माहिती आहे, बळीराजा योजनेच्या अंतर्गत शेतपंपाची वीज ही मोफत केली आहे. पूर्वी पण आपण 1.25 रुपया घ्यायचो, त्यामुळे 1.25 रुपयाच्या व्यतिरिक्त त्या ठिकाणी 6.75 रुपये हे आपण सबसिडीच्या रूपानं द्यायचो. आता आपण ही जी सोलरची वीज आहे ही ॲव्हरेज आपल्याला 2 रुपये 80 पैशापासून 3 रुपये 9 पैशापर्यंत, म्हणजे ॲव्हरेज काढलं तर 2.90 ते 3 रुपयाचं ॲव्हरेज येईल, या ॲव्हरेजनी पडणार आहे. म्हणजे आपण जर विचार केला तर जवळपास 5 रुपयाची सबसिडी ही आपण त्याच्यावर वाचवणार आहोत. त्यामुळे बजेटमधली सबसिडी पण वाचणार आहे आणि त्याच्यामुळे उद्योगावर जो शेतीच्या विजेचा भार आपण टाकत होतो तो भार देखील आपण कमी करतो. आणि याचा फायदा काय आहे? याचा फायदा असा आहे की नुकतंच महाराष्ट्राने 2025 ते 2030 5 वर्ष आपल्या महाराष्ट्रामध्ये विजेचे दर काय राहतील आपल्याला त्याची पिटिशन करावी लागते आणि MERC त्याचा निकाल देतो आणि MERCच्या निकालाप्रमाणेच दर ठरतात, त्याच्यापेक्षा कमी दर घेता येत नाही आणि जास्त दर घेता येत नाही. यापूर्वीचे 15 वर्ष MERCच्या निर्णयाप्रमाणे 2005 पासनं आपण जर बघितलं दरवर्षी विजेचे भाव महाराष्ट्रामध्ये 9% वाढले, दरवर्षी 9%. पण आता 2025 ते 2030 दरवर्षी विजेचे भाव 2-2% कमी होत जातील. म्हणजे 25 पेक्षा 30 पर्यंत हे भाव जवळपास 10% कमी असतील. म्हणजे आता विजेचे दर वाढण्याचा विषय संपलाय, आता विजेचे दर कमी होणार आहे. आणि इंडस्ट्रीमध्ये विशेषतः इंडस्ट्रीची मागणी असायची की दर तर कमी कराच, पण 5 वर्ष आमचे दर स्थिर ठेवा. आता इंडस्ट्रीचे दर 5 वर्ष स्थिर नाही, तर इंडस्ट्रीचे दर दर वर्षी आम्ही कमी करणार आहोत आणि आज जेवढं इंडस्ट्री रेट देते आहे त्यापेक्षा कमी दर 2030 साली इंडस्ट्री देईल. त्यामुळे अतिशय प्रेडिक्टेबल अशा प्रकारचा वीज पुरवठा आज इंडस्ट्रीला देण्याचं काम हे महाराष्ट्रामध्ये आपल्या सरकारच्या माध्यमातून होत आहे. मी खट्टर साहेबांना एक अजून लक्षात आणून देतो कि हम लोगों ने महाराष्ट्र को पंप स्टोरेज का हब तैयार करने का निर्णय किया, क्योंकि हमारे पास गुजरात और राजस्थान जैसा रेगिस्तान नहीं है, तो हम सोलर में उतने बड़े इस प्रकार के प्लांट्स नहीं लगा सकते, लेकिन हमारे पास वेस्टर्न घाट है. हमने वेस्टर्न घाट को लिवरेज करते हुए अभी जो एमओयू किए और जो एक्टिव है और जिसमें हम लोगों ने कोई ना कोई सीढ़ी पार की है, ऐसे एमओयूज की जो संख्या है उसमें से जो बिजली का निर्माण होगा वो है 72,000 मेगावाट, 72,000 मेगावाट बिजली, और हम उसको 1 लाख मेगावाट तक ले जाएंगे. और आप जानते हैं पंप स्टोरेज ये बैटरी जैसा है, शुरू करिए और बंद करिए. ग्रिड स्टेबिलाईजेशन के लिए पंप स्टोरेज की सर्वाधिक आवश्यकता है. और मैं दावे के साथ कहता हूं, आने वाले दिनों में, अगले 5 वर्षों में महाराष्ट्र केवल अपनी ग्रिड को स्टेबिलाईज नहीं करेगा, देश की ग्रिड को भी स्टेबिलाईज करने का काम ये हमारे पंप स्टोरेज प्रोजेक्ट्स देश के लिए करेंगे. और मैं ऐसा मानता हूं कि इसमें एक बहुत पहल महाराष्ट्र ने ली है. आज मला सांगताना अजून एक आनंदाची गोष्ट आपल्याला सांगायची आहे की आजच माननीय खट्टर साहेबांच्या मिनिस्ट्रीने सगळ्या डिस्कॉम्सचं रेटिंग केलेलं आहे आणि देशामध्ये 100 पैकी 92 मार्क घेऊन ए रेटिंग घेत महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर आलेला आहे.